Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
रिसोड ते मेहकर बस सुरू करावी. रोज मजुरी करणारे शेकडो लोकांना रिसोडला यावे लागते. त्यासाठी रिसोड ते मेहकर बस सुरू नसल्यामुळे त्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी एका हॉस्टेलमध्ये काम करणाऱ्या मुस्ताक नावाच्या मजूरदाराने त्याला येण्या जाण्यासाठी त्रास होत असल्याचे त्याने DPA news मराठीचे प्रतिनिधी श्री ज्ञानेश प्रसाद यांच्यासोबत बोलताना म्हटले आहे. मेहकर रोडवरील जवळपास 30 किलोमीटरपासून अनेक नागरिक हे रिसोडला कामानिमित्त येत असतात. परंतु मेहकर मार्गे महागाव, एकलासपूर, वाळखेड, वाकद, मोठेगाव या इतर गावांवरून गरीब होतकरू रोज मजुरी करणाऱ्या नागरिकांना रिसोडला यावे लागते. परंतु महामंडळाची बस ही मागील अनेक महिन्यापासून बंद असल्याने ग्रामीण भागातून येऊन दुसऱ्याच्या दुकानावर काम करणाऱ्या मजुराला रिसोड तालुक्यातील ग्रामीण भागातून येण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. तरी मेहकर ते रिसोड ही बस फेरी लवकरात लवकर सुरू करावी अशी मागणी एका मुस्ताक नावाच्या मजूरदाराने केली आहे. हा मजूरदार तर शेकडो रोज मजूरदारांच्या प्रतिनिधी स्वरूपात प्रतिक्रिया देत या गरीब मजूरदाराच्या मागणीचा विचार करून तरी रिसोड आगार प्रमुख हे नक्कीच रिसोड ते मेहकर बस सुरू करतील असा विश्वास व्यक्त करूया.
काय काम कुठं करता?
काम रिसोडला करतो.
रिसोडला करता का? पण राहणं कुठे आहे?
राहणं वाकद.
वाकदलं राहणं आहे तुमचं आणि रोज वाकदून रिसोडला तुम्ही येणं जाणं करता.
हो, हो.
काम काय करता बरं तुम्ही?
आम्ही काय रोज रोजमजुरी करतो.
बरं, रोजमजुरी करता तुम्ही.
चांदी चौकात करतो काम.
बरं, रोजमजुरी करण्यासाठी तुम्हाला रोज रिसोडला यावं लागते.
हो.
तर त्यासाठी रिसोड मेहकर आणि रिसोड येणारी जी गाडी जी चालू होती ती बंद आहे.
बंद आहे.
त्याच्यामुळे मग काय व्हायला, मग बंद आहे बंद आहे, पायी यायचं. सांगा ना, बोल ना पुढे.
नाही, काही ना काही तुम्ही त्याचा बंदोबस्त लावा साहेब.
हां, म्हणजे
आम्हाला येण्या जाण्यासाठी अडचण व्हावं लागली.
म्हणजे हां हां येण्या जाण्यासाठी तुम्हाला गाडी बंद असल्यामुळं अडचणी या लागल्या.
म्हणणे. हो.
कामावर नीट येता येत नाही.
नाही.
ज्या ठिकाणी तुम्ही कामावर आहे तिथलचा मालक नेहमी बोलते.
बस.
असंच ना?
बस बस बस, इतकं पाहिजे मला.
किंवा तुम्हाला म्हणजे बा कामावर उशीर होते यासाठी, त्यामुळं तुम्हाला उशीर होते यासाठी कामाला, असंच ना?
हो ना. बस बस बस.
बरं, तर गाडी केव्हापासून बंद आहे बरं?
याला समजा महिना झाला.
महिना दीड महिना झाला गाडी बंद आहे. कशामुळे बंद आहे म्हणून काय माहिती?
माहिती फक्त.
हां, पण गाडी बंद आहे ती चालू करण्यात यावी.
बस.
मेहकर रिसोड गाडी सुरू करण्यात यावी असं तुमचं म्हणणं आहे.
बस बस.
धन्यवाद मुस्ताक भाई, तुम्ही या ठिकाणी तुमची जे मागणी आहे, तुमचं जे म्हणणं आहे ते सांगितलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हे बघा, हा रोज मजुरी करणारा, एका हॉटेलवर काम करणारा, वाकद येथून येणं जाणं करणारा मुस्ताक नावाचा मुलगा, याला रिसोड ला येण्यासाठी गाडी बंद असल्यामुळे अडचणीला सामना करावा लागत आहे. तरी रिसोड आगाराचे आगार प्रमुख यांनी अशा कितीतरी शेकडो रोजमजुरी करणारे लोक आहेत जे खेड्यावरून मेहकर रोडवरून रिसोडला कामाला येतात किंवा तिकडे मेहकरला कामाला जातात, त्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. तरी रिसोडचे आगार प्रमुख यांनी रिसोड ते मेहकर ही ST बस लवकरात लवकर सुरू करावी.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.